Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
चल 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 चल. ए, गाड़ी स्टार्ट कर.
तुमची पण अशीच अवस्था होणार आहे ज्यावेळी तुम्हाला या स्कीमा कळतील. यासाठी आपल्याला जावं लागेल लिंबू चौकातनं पुढं कलानगरकडे जाताना रुक्मिणी गारमेंटच्या रुबाबदार कुर्ता या फॅक्टरी आउटलेटकडे. यांच्या आउटलेटमध्ये शर्टाच्या भरपूर व्हरायट्या अवेलेबल आहेत. त्याचबरोबर कुर्तेचे पण ढीग प्रकार आहेत. यांची स्वतःचीच फॅक्टरी असल्यामुळे इथं एकशे एकोणपन्नास रुपयेपासून कुर्ते सुरू होतात. त्याचबरोबर ऑफर पण आहे का? एक तर दोन शर्ट सहाशे नव्याण्णवला आहेत, त्यावर आठशे नव्याण्णवचा ट्रिमर फ्री आणि नऊशे नव्याण्णवला तीन शर्ट, त्याबरोबर ट्रिमर आणि आणि ड्रायर पण फ्री. आणि कुर्त्यावर म्हणला तर कोणताही कुर्ता घेतल्यावर ट्रिमर किंवा ड्रायर फ्री देण्यात येणार आहे. ही ऑफर बावीस मार्च ते एकतीस मार्च एवढीच आहे, तरी लवकरात लवकर भेट द्या.
इचलकरंजी शहर आम आदमी पार्टीच्या वतीने ईडीच्या विरोधात निदर्शने. नवी दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आपचे संयोजक अरविंद केजरीवाल यांना दारू घोटाळ्यात अटक करण्यात आली आहे. ईडीने केलेल्या या कारवाईचे संपूर्ण देशभरात पडसाद उमटत आहेत. अरविंद केजरीवाल यांच्यावरील कारवाई ही सूडबुद्धीतून केल्याचा आरोप आपच्या कार्यकर्त्यांसह विरोधी पक्षांच्या नेत्यांनी केला आहे. केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ आपच्या कार्यकर्त्यांनी दिल्लीपासून गल्लीपर्यंत जोरदार आंदोलने व निदर्शने सुरू केली आहेत. भाजपच्या व ईडीच्या दबावाने दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आपचे नेते अरविंद केजरीवाल यांना ईडीने कथित मद्य घोटाळा प्रकरणी अटक केली आहे. या बेकायदेशीर अटकेच्या निषेधार्थ रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी महात्मा गांधी पुतळा चौक येथे शहर अध्यक्ष प्रकाश सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली ईडीच्या व भाजपाच्या विरोधातील फलक घेऊन निदर्शने करण्यात आली. यावेळी आम आदमी पार्टीचे शहर उपाध्यक्ष रावसाहेब पाटील, युवा आघाडी अध्यक्ष संतोष भागवत, मोजेस आवळे, बाबुराव कारंडे, अर्जुन वाघुकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आम आदमी पार्टी इचलकरंजीच्या वतीनं आज या ठिकाणी गांधी पुतळा चौकामध्ये आम्ही आमच्या पक्षाचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांना कथित घोटाळा कथित मद्य घोटाळा प्रकरणी ईडीने जबरदस्तीने अटक केल्याबद्दल आम्ही आज आम आदमी पार्टीच्या वतीनं या ठिकाणी ईडीचा जाहीर निषेध करतोय. हे सरकार ईडी आणि सीबीआयचा वापर करून हुकुमशहा पद्धतीनं सर्व सर्व गोष्टी चालवत आहे, याचा आम आदमी पार्टीच्या इचलकरंजीच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतोय या ठिकाणी. ईडी ईडी ईडीला लावा काडी.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.